सोनकिरणे लेऊन डौलात येताच सूर्य, पसरताच किरणे भुवरी चाले कार्य. गाऊन पक्षी सुरात देई पवनही साद, सुरात सूर मिसळे होई गंधर्व्याचा भास. लगबग सगळ्यांची जेव्हा होतो सूर्योदय, पळते अंतरीची नि बाह्य काळोखाचे भय. पळते अंतरीची अन बाह्य काळोखाचे भय. हे दगड आहे का काय आहे ग? हा येतोय काय शेवाय एवढे हे आहे का पर? हा एवढे दगड मोठे मोठे ठेवले पाहिजे, एवढं मोठं दगड शेवाय एवढे उडून जाणार आहे का?
होत नाही मग.
शेवया वाळत घातलेले दिसत आहे, छान छान दिसत आहे काळीच्या बघा. भारी काम झालेलं आहे आमचं. पाखडायचं काम तर मिटले, टेन्शन मिटलेलं आहे ना. आता तसं आहे भुईमुगाचं काम चालू आहे, त्याच्यामुळं कसलं आता आपलं शेवयाचं एवढं होणार आहे.
आणि आता
अजून की हे आता ज झालेत ना आता ते पापड का
अजून करायचे दीड पाया पायलीच्या.
शेवया? अरे बापरे, पाखडायचं काम मिटलं म्हणून की काय? <laughs> नाही तर काय.
काम म्हटलं बरं, काम कमी झालं बाई, लय अवघड होतं मला तर.
हा पाखडायचं ना, पाखडायचं लय मोठं मुश्किल काम राहतं म्हणा.
हम्म.
ते वारं पाहिजे ना, ना तर वारं कसं आहे ना, पार वारं वाहू नुसतं नुसतं असं खूप उडतं.
असे घेऊ ना गुच्छीच्या.
संत गतीचं वारं व्यवस्थित पाहिजे त्याला. आणि पाखडायचं पण राहतं, पाखडायचे हात दुखून जातात.
आणि ते निम सांडतं, निम वाऱ्याला, निम सगळा कोंडा घरात कोंडा.
हां, मग ते फॅन घेऊन करावं लागतं का ग? पूर्वी कसं शेवया बनवत होतो का काठावर आपण भंडारदऱ्याला होतो, पाटावर बसून ते दिवस दिवस एवढा एवढाच गोळा करायचा.
पाटाव.
ते म्हणजे ते पाखडण्यापासून सगळं पासून तर गोळा करायचा आणि नंतर सोर हां सोऱ्या आणला, सोऱ्याचं हे सगळे कंटाळून जायचे पार, पण <laughs> एकमेकीला हुरी लावून ते काम करूनच घ्यायचं, दोन तास एक तास असं करून.
हौस वाटायची बाई, तेव्हा उत्साह वाटायचा. सोऱ्या आहेत त्या.
एकाने बसायचं काय ते स्वाऱ्या फिरवायचा, एकीने चाळायचे आणि फॅन खाली असं वाळत वाळत. फॅनही गेला हा ना तो आपला, तो फॅनही गेला, सगळं गेला. सचीला काय आता
मग अजून राहील का ते?
काय फॅन ना, हा ना छान होता तो फॅन, खूप जुना म्हणजे माझ्या लहानपणीचा होता पाहिजे तो तेव्हा बरोबरच. इथपर्यंत तो होता ना, इथं आणला होता, इथपर्यंत होता, पण इथून गेला तो आता.
अगं बाई नीट मान कर ना, मान कर ना नीट. कसं घालायचं ते वाकडे आलं तर परत राहू म्हणून मासा आला आणि कशा.
चला आता मी चालले वरती आणि आता भुईमुग थोड्या आणि आता हे करायचंच आहे ना आपल्याला. शेंगा आता खुडायच्या म्हणत्या का, का तोडायच्या म्हणत्या?
आता आपण दहा सात आठ दिवस नाही करायचं.
ते नाही, ते समजलं मला. आता भुईमुग उपटायचा नाही आहे कारण अजून हिरवाच आहे. <clears throat> मी कालच म्हटले होते तुम्हाला, काकांनाही मी बो बोलत होते, मग कायचं म्हणता काका आता अशी तयारी झाली त्यांची. मी काय म्हणते, पण आता आपण जे याच्यामध्ये शेंगा हे करतोय त्याला भुईमुग उपटायचं काय म्हणतो, खुडायचं म्हणतो की नाही नाही तोडायचं म्हणतो.
त्यांनी केलं काढायचा.
अगं ते चाळीमध्ये ठेवलेले ते त्याला काय म्हणते, शेंगा तोडायच्या म्हणता का खुडायच्या म्हणते?
हा शेंगा फोडायचा.
खुडायच्या, नगरी भाषा आपली, नगरी भाषा खुडायच्या. चला मग आता करायचं जेवण. काका इतक्या वेळ बसले होते, सकाळी पाणी दिलं काकांनी ना, सकाळी पार पहाटे गेले होते पाणी द्यायला.
पाच वाजले होते तसे पाच.
मग पहाटे म्हणजे चांगला अंधारच होता ना बाई. आता या वयामध्ये काही चष्मा घालून पाहतील का हा ते एवढ्या एवढ्याशा बॅटरीमध्ये. आणि मग त्याच्यानंतर येऊन आता बसले होते खुडत भुईमुगाची खुडणी. चला सचीला काय आता सुट्ट्या लागल्या, सचिने काहीतरी उपयोग करायचा सुट्टीचा, सदुपयोग.
काय उपयोग करणार?
ते अजून पायलीच्या करायच्या आहे, म्हणजे दीड पायलीच्या म्हणतील तू,
हा दीड पाहिजे.
मग ही दीड पायली आणि ती दीड पायली, दीड आणि दीड आणि तीन पायलीच्या बाई शेवया. बरं छान आहे ना उन्हाळी वाळवणात. आता कसं उन्हाळ्याचं भाजीपाल्याचा प्रश्न पडतो, कधी केलं संध्याकाळी आहे की नाही असं. आणि छान वाटतं शेवया पहिल्यापासून. का ग पहिल्या लग्नामध्ये का गा का पहिल्यांदा नवरी असली का प्रत्येक जण आम्ही किती ठिकठिकाणी जायचं बाई. हो, पण आता तर कोणी कोणाला बोलवतच नाही. <laughs> शेवया खायला या का काय, नवरदेव नवरी <clears throat> कलवऱ्या घास घास का ना, पण मग ते शेवया खायच्या, ती मज्जा वाटायची बाई.
आता तो प्रकार राहिलाच ना शेवया.
आणि आता आता तर काही असं चित्रच दिसत नाहीये, तर सगळं बदलत चाललंय.
काकांनी जेवायला आणलं काय? चला आता हिरवा पाला जो इथं होता तो घेऊन गेले जनावरांना द्यायला. चारलं कोणी कोणी नेलं काय ना, जनावरांसाठी घेऊन गेले. इथं आपण ठेवलेला होता पाला. आणि आता बाकीचा आता बाकीचा जो भुईमुग आहे तो आता खुडायचा आहे. चालू आहे खुडणी. तिकडं काय रचून रचून काम चालतं. काकांचं लय पद्धतशीर काम असतं बरं का, त्यांचं काम पद्धतशीर असतं. हे पहा रचलेलं काय भारी ठेवलंय. का काका अजून तुमच्याकडे किती आपले फोटो आहे ना? माझे लहानपणापासूनचे फोटो आहे, जसे जसे पासपोर्ट साईजचे फोटो, माझेच नाही सगळ्यांचे फोटो आहे. सगळ्याशी जपून व्यवस्थित ठेवलेलं फाईलमध्ये फाईलमध्ये ठेवलेले आहे त्यांनी. काम खूप पद्धतशीरपणे असतं, चालतं हळूहळू पण पद्धतशीर पद्धत पद्धतशीर पद्धतीने चालू असतं त्यांचं. तर माझे फोटो ठेवलेले आहे घरातले सगळ्यांचे असे फोटो, म्हणजे जवळजवळ तीन वर्षाचे चार वर्षाचे अशा अंतराने जे काढलेले फोटो आहे ते पासपोर्ट म्हणा काही म्हणा, फाईलमध्ये सगळ्या सगळ्या जुन्या वस गोष्टी त्यांनी जपून ठेवलेल्या आहे. आपले चिक्कू बघा, चिक्कूला काय आता चिक्कू नाही आहे, पाणी नाही आहे जास्त, त्याच्यामुळं मला बेलाचं झाड आहे ना खूप आवडू राहिलेलं आहे. कारण इथून मागं आहे ना मी सारा बेल आहे ना असं पानंसुद्धा आहे ना असे पार जाळी जाळी पडताना पाहिलेलं आहे. पण हे बाई इतकं भारी असं मस्त दिसतंय ना हा बेल, कवळे कवळे पानं आणि मस्त असं पोपटी रंगामध्ये खूप छान दिसतंय. याचे फळं लागत होते बरं का, फळं यायचे पण ते किडकेच जास्त सापडायचे. हे चार टोकऱ्याचे झालेले, हे पण टाकून देते मी. माझी जर वही असती ना, मी केक वगैरे याच्या रेसिपी रेसिपीचा कोर्स केलेला होता केकचा, आईस्क्रीमचा. आता वया कुठे गेल्या काय माहिती. म्हणजे बऱ्याच वेळा सामान इकडं म्हणजे भंडारदराला राहत होतो, मग तिथून संगमनेरला आलो, संगमनेरहून मग इथं आलो, मग त्याच्यामध्ये वह्या गेल्या की सोनूच्या घरी तिकडं तिकडंच राहिलेलं आहे काय माहिती. तर ते वडिलांजवळ जर असते ना तर अजून त्यांनी ते जपून ठेवलेलं असतं. पुन्हा माझ्या ब्लाऊजची जे ब्लाऊजचा शिवण क्लास केलेला होता ती वही, खूप सोप्या पद्धतीने होते ते. शिवाय विणकाम म्हणजे क्रोशाचं, क्रोशाचे सुद्धा मी बनवलेले होते असे मस्तपैकी पडदे वगैरे. ते पडदे वगैरे असं याच्यावरचे डिझाईन आपलं स्टूलवरचे, स्टूलवर पण असे मस्त असं ते ताटावरचं, ताटावरचं ते असे बनवलेले होते मी क्रोशाच्या सुईने. तर त्याचं सुद्धा म्हणजे मी असं सगळं रेकॉर्ड वगैरे ते कसं करायचं काय करायचं सगळं असं लिहून ठेवलेलं होतं. त्याच वया माझ्या सगळ्या कायम. आणि रेसिपी पण खूप होत्या, मी खूप असं वेगवेगळ्या पद्धतीचे शिकलेले ते शिबिरमध्ये पण. असं असं ज्यावेळेस इकडून तिकडे जातो, असं इकडं इकडून तिकडून स्थलांतरित होतो ना, त्यावेळेस सगळं असं व्यवस्थित नाही ठेवलं गेलं का हे असं होऊन जातं. हो बच्चा, काहीतरी म्हणतंय हे, काय म्हणतं, काय म्हणतं रे पिल्लू? हं? घरी जाऊन आला ना? ओ आमचं आहे ना हे बछड्या गाणं पण म्हणतो. गाणं म्हण रे. ला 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 ला. पळत पळालं, त्याला माझा आवाज नाही आवडत. चल. हे आंब्याचं खोड जरी गेलं असलं ना म्हणजे हे तरी बरेचसे पहा बरं पाऊस वगैरे नाही, पाणी नाही, तर यावेळेस तरी आंबे आले, मागच्या वेळेस खरंच नव्हते आले. तर हे जे मी खणून काढलेलं होतं ना बुंद्याजवळ, तर असं बुंद्याजवळ जर खणून काढलं तर मग भरपूर असे फळ लागले जातात. तर नेहमी मी दरवर्षी करते. मग मागच्या वर्षी मी केलंच नव्हतं असं, दोन वर्षापूर्वी, दोन वर्ष असंच राहिले होते, त्याच्यामुळं या आंब्याला काही आंबेच आले नव्हते मागच्या वर्षी. पण आता खू पावसामुळं म्हणजे आता आपण कसं यंदा पाऊस पडलेला नाही आहे, तर असं धरून गृहीत धरून धरलं तर त्या मनाने ठीक आलेत असं म्हणूया. नाही तर खूप असं बहर असं खूप खूप आंबे लगडले जातात असे. मी तिथं उभी होती ना तिथंच बसला, त्याला बराच वेळ उभी होती ना, हा तिथंच बसून जिथं जाईन तिथं बसून राहीन, नाही तर पाठीमागं येईन, आता लगेच मागं येईन, नाही तर थोड्या वेळाने येईन. जर लवकर जर मी आली नाही ना तर माझ्या पाठीमागं येईन, कुठे गेली काय येत नाही. बसला कसा राजेशाही थाट वाघावानी बसला. चला यांचं देऊन टाकते मी. हे आलं, <laughs> हे काय म्हटलं नाही पुढे गेले का निघून आलं या मागं. हम्म.
पण ते पाय टोपरी घेऊन ये जा तुझ्या.
बर, काकांनी पाहिजे ते ठेवणं की किती पद्धतशीर ठेवलंय.
पद्धत.
हम्म. चला आता
तेच ना.
आता हे का बरं काढायचं नाही म्हटले. आता भुईमुग हाय फक्त दोन तीन वाफे केलाय आणि आम्ही तसंच ठेवला ठेवणार आहे. का गो का हो काका? हा, का बरं ठेवायचा तसाच भुईमुग तो?
ते अजून होतं ना चांगला पक्व.
गागरे.
अजून गागरे आहे म्हणून.
पक्व होतो काही आता ओला आहे, काही भरलाय काल. काढू आता उद्या थोडा,
मग कमर घाई केली होती, मी तुम्हाला तेव्हाच म्हणत होते
उद्या थोडा काढू परत.
काय ना काढायच्या उद्या.
तो राहिलेला अर्धा वाफा.
नका, तो हिरवा असेल तर अजिबात नाही काढायचा. आपलं आहे ना जे जे पिवळं झालं असेल ना तर ते काढू वाटलं असतं.
नाही नाही, तसं नाही जमणार, तसं नाही काढते.
मग जाऊ दे, मग लगेच नका काढू, होऊ दे चांगला पक्व. काय आता एवढे वर्ष आपण चार पाच महिने आपण त्याला राखलाय.
सहा महिने लागत आहे भुमऱ्याला.
मग
कुदू कुदू पाणी भरणार.
हा.
हा ना, पहाटे येऊन आपण ते पाणी भरलेलं रात्री आणि का लगेच एवढी काही घाई करायची, तर अजून राहू द्या पंधरा एक दिवस, काय एवढं हरकत आहे.
कुदू कुदू पाणी
एक एक पाटी आण ना.
आता आपले पोरं आले का मग कुदायचं सगळे घेऊन.
किती काय काढायला किती राहिलं त्याच्यात?
हा राहायला काहीच नाही, पण मग एवढी काही घाई बुवा, जर राहू द्या ना, मग चांगला पक्व होऊ द्या.
आवडी गेली, त्याच्यानंतर काय लसूण गेला, आता काय राहिलं भोंगऱ्या.
मग काय काम का एवढं उरकून काय एवढं करायचं, एवढी घाई करायची, होईल सारे काम. आणि ते चांगलं पण झालं पाहिजेत. तू पाटी मागते ना, पाटी घेऊन येते. पाणी नाही तर सुकून चालली आहे झाडं आणि आता रात्रीचं पाणी ना, त्याच्यामुळे मग याला पाणी नाही आणि शक्यता आता आहे ना कसं पाणी लागतंय ना भुईमुगाला वगैरे, त्याच्यामुळं मग आता पाणी झाडांना देणं म्हणजे आठवड्यातून तरी एकदा देतो, असं नाही देत, रोज रोज नाही मिळत त्यांना. आणि तसंही आता यंदा पाऊस नाही झालेला ना, त्याच्यामुळे हे आमचं अंजिराचं झाड आहे बघा किती सुकलंय, हे सगळं काड्या काड्या दिसत, हे अंजीरच आहे. अगं त्या दिवशी काय झालं, कालच इतकं वर पाल होती ना, असं वर झपकलं ना, किती उंची बरं, त्याच्या उंचीला सुद्धा पुरत नव्हतं, पण अशी उंची वर मारली ना, आणि बाई ते पाल काढायला गेलं, पालीला असं पकडलं त्यांनी, पण पाल काय निसटली तर फक्त त्याची शेपटी आली बाई त्याच्या तोंडामध्ये. <laughs> तिने घालून दिली शेपटी.
खाते काय पाली खाते?
हा मग पाली खात्या तर सोडत नाहीये, यांना एकदा दिसलं ना मग बस तिथले पिच्छा पूर्वी त्या रात्रभर त्याची बुळबुळ असते.
खायला माहिती कस काय पिकून जाय मी शेंगा शेंगा फोडेल इथं बऱ्याचशा.
बारा बरं बारा वाजेपर्यंत रे ना का हे नुसतं असं सगळं पाड धोड सगळं राहतं बाई, ते स्वतः झोपत नाही, दुसऱ्यालाही झोपून देत नाही. काय खाऊ राहिलं? शेंगा खाते काय हे? शेंगा कसं काय खाऊ राहिलं हे? अरे नवलच आहे. माती खाते काय?
भरणार. किती गागऱ्या वाया गेला.
ए माती खाते काय? नाही, काहीतरी वेगळंच खाते, शेंगाचे टरकल खाते. चल भूक लागली असेल तर चल ए, चल चला. एक विमान आलं.
किती वाजले का?
पाच वाजले.
चल रे बचड्या, चल तुला खायला देते, चल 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 लवकर चल. मी आता या शेंगा एवढे आणले, पण त्या उकडून नाही खाल्ल्या तर शेंगाची मजा काय राहणार आहे. म्हणून मी आता उकडवणार आहे याला मस्त मिठाच्या पाण्यामध्ये. आणि आता ते बाकीच्या काही तोडायच्या नाही आहे, ते ठेवायचे तसेच. तसं तर ना याचे नाकं फोडून आहे ना ते शेंगा उकडवल्या जातात, मी ते नाकं नाही फोडणार. असे ना याच्यात गागऱ्या खूप आहे ना, त्याच्यामुळे ठेवलाय तो भुईमुग तसंच. चार चार महिने राहू शकतो, आणखीन सहा महिने पण राहू शकतो भुईमुग. असं नाही की चार महिन्यातलंच पीक आहे, चार सहा महिने राहू शकतो. जसं मला काका म्हटलं चांगला होतो. आता याला मस्त आता पुन्हा धुवून घेते एकदा. आता मी नाकं फोडलेले नाही, त्याच्यामुळे मी याच्यात भरपूर मीठ टाकते. जर आपल्याला लगेचच्या लगेच खायचं असलं ना तर मग मीठ जास्त टाकते, आणि लगेच नाही खायचं तर मग आपण तसं ठेवू शकतो. पण मग काय करायचं की मग आता नाकं फोडलेले नाही, मग याच्यात मीठ कसं शिरेल, तर मग हे जे उकडलेलं आहेत ना याच्यातलं पाणी फेकून नाही द्यायचं. असं चांगलं दि एक दिवस तरी तसंच ठेवायचं, म्हणजे रात्रभर ठेवायचं आणि मग सकाळी निथळून घ्यायचं आणि मग मस्तपैकी लागतात अगदी शेंगा. तर हे पाहे छानपैकी तुम्हाला आयडिया सांगितली की नाकं फोडायचा कधी कधी खूप कंटाळा येतो, त्यासाठी. आता चढवला आहे, चालू केला गॅस, गॅसवर माझं कुकर आणि कुकरमध्ये कुकरवर झाकण. हे करकोश काय भांडत असतात काय माहिती नाही, सगळ्या काय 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 बोका आहे ना यांना लय घाबरतो बरं का, अशा चाव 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 करतात ना, खूप घाबरतो.
हट! काय आणि हे वारुळ बघा आपले इथं अजून का गा का हे वारुळ काढायचे ना ग. हे नागपंचमीला इथं पुजलं होतं हे वारुळ, म्हणजे सगळं मुंग्यांचंच वारुळ आहे हे. हो, मुंग्या कुठं कुठं काय वारुळ करते सांगता येत नाही. आ हा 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 मस्त जांभळाला जांभळं आहे बा, पुट्टा येऊ राहिले ते असे. मोहर बघितला आपण त्या दिवशी, मी तुम्हाला दाखवला. आता हे असे छानपैकी जांभळं. आणि मला असं वाटतं यांचं भांडणं आहे ना, हे कशावर खाण्यावरूनच चाललं असं नाही तर गेल्या उडून. चाव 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 खाऊ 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 खाऊ. आपल्या जांभळाला जांभळं आता येतील. हे जांभळं. चला आजचा लॉग इथंच थांबवते मग. मग आता काय आपण आठ दिवस भुईमुग काढणार नाही आहे, हे आज तुम्हाला कळालं असेल तर चला भेटूया पुन्हा. Bye bye. बापरे, कुकरची शिटी झाली पाहिजे ना व्यवस्थित. ही लई काळजी या कुकरची. अरे मी रिंग पाण्यात भिजून घातलेली आहे.